उमेदवार भावनाताई गवळी यांना विजयी करण्याचा संकल्प आपण केला. ही शिंदे साहेबांना आपण अजितदादा पवार साहेब यांच्या नेतृत्वाखाली आपला दुर्लक्षित असलेला वाशिम जिल्हा हा विकासाकडे कूच करतो आहे आणि म्हणूनच आपल्याला या जिल्ह्यातील तीनही भाजपा, शिवसेना, महायुतीच्या उमेदवारांना विजयी करायचं आहे. रिसोड मधून आपल्या शिवसेना भाजपा युतीच्या उमेदवार आदरणीय भावनाताई गवळी यांचं धनुष्यबाण, वाशिम मधून श्यामभाऊ खोडे यांचं कमळ आणि कारंजामधून सईताई डहाके यांचं कमळ याचं बटन दाबून आपल्याला महायुतीच्या पाठीशी भक्कमपणाने उभं राहायचं आहे. बांधवांनो, आज मंचावर आपण पाहत असाल, संपूर्ण भारतीय जनता पार्टी शिवसेनेसोबत आणि शिवसेना भाजपा सोबत आहे. या ठिकाणी कोणी जर काही अपप्रचार करत असेल तर कृपा करून अपप्रचाराला बळी पडू नका. कानात कोणी काही सांगत असेल तर ते खोटं आहे. प्रत्यक्षात देवेंद्रजींनी देखील या ठिकाणी कारंजाला हे जाहीर केलं आहे की भाजपा शिवसेनेच्या अधिकृत उमेदवार भावनाताई गवळी आहेत. या ठिकाणी आम्ही स्वतः भावनाताईंच्या सोबत खांद्याला खांदा लावून आहोत. आमचे श्यामभाऊ खोडे या ठिकाणी आले आहेत, राजूभाऊ राजे आमचे जिल्हा अध्यक्ष या ठिकाणी आलेले आहेत, भाजपाचे सगळे पदाधिकारी आहेत. त्यामुळे तुम्ही कुठल्याही अपप्रचाराला बळी न पडता भावनाताईंच्या धनुष्यबाणाचं बटन दाबून शिंदे साहेबांच्या पाठीशी, महायुतीच्या पाठीशी आपला उमेदवार विजयी करून द्यावा एवढीच विनंती करतो आणि आपल्या सगळ्यांना धन्यवाद देतो. नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.
खूप खूप धन्यवाद सर. यानंतर मी बाहेरील मंडळींना विनंती करते की त्यांनी कृपया आतमध्ये येऊन बसायचंय. यानंतर आपल्या लाडक्या विदर्भ कन्या
रिसोड मतदारसंघाच्या उमेदवार भावनाताई गवळी हे आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी येत आहे. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करू. आपल्या महाराष्ट्राची लाडकी बहीण आपली भावनाताई.
तिथे हात जातात नसते आपल्याला.
या ठिकाणी सर्वांना आपल्या मार्गदर्शन करण्यासाठी, आपल्या सर्वांना
आज तुम्हाला स्टेजवर बसा पाहिजे, चुकले तुम्हाला इकडे.
विनंती करण्यासाठी आणि आपल्या सर्वांचा पाठबळ मागण्यासाठी आपल्या सर्वांचे लाडके मुख्यमंत्री, अनाथ नाथ आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, तसाच या ठिकाणी उपस्थित
खुर्ची सुकू द्यायला सुरू. नाही मोडत नाही, मोडू द्या, मोडलं.
केंद्रीय मंत्री आदरणीय प्रतापरावजी जाधव काका, माजी आमदार विजयरावजी जाधव साहेब, जिल्हा परिषदचे अध्यक्ष चंद्रकांतदादा ठाकरे, माजी आमदार आमचे आमदार लखन मलिक साहेब, त्याचबरोबर या मंचावर उपस्थित सर्व महायुतीचे पदाधिकारी आणि जमलेल्या माझ्या सर्व लाडक्या बहिणींना, लाडक्या भावांना, आज आपल्या सर्वांना मार्गदर्शन करण्यासाठी या ठिकाणी आदरणीय शिंदे साहेब आलेले आहेत. या महाराष्ट्रामधल्या जनतेचे त्यांनी मन जिंकलेलं आहे आणि प्रत्येकाच्या मनामध्ये त्यांनी घर केलेलं आहे, आपल्या मनातले मुख्यमंत्री. आणि म्हणून आपले मुख्यमंत्री या ठिकाणी आपल्याला साथ मागण्यासाठी आलेले आहेत आणि ती साथ तुम्ही देणार का? ती साथ तुम्ही देणार का?